Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा शहर व खानापूर तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी विटा पोलिसांच्या वतीने विविध उपाययोजना राबवण्यात आलेल्या आहेत. आता जर बघितलं तर मी आहे विटा पोलीस ठाण्यामध्ये. या ठिकाणी विटा शहरातून रूट मार्च काढण्यात येणार आहे. याची जय्यत तयारी या ठिकाणी पोलिसांच्या वतीने करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे साहेब आहेत. तर काय नियोजन आहे?
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा शहर व खानापूर तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी विटा पोलिसांच्या वतीने विविध उपाययोजना राबवण्यात आलेल्या आहेत. आता जर बघितलं तर मी आहे विटा पोलीस ठाण्यामध्ये. या ठिकाणी विटा शहरातून रूट मार्च काढण्यात येणार आहे. याची जय्यत तयारी या ठिकाणी पोलिसांच्या वतीने करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे साहेब आहेत. तर काय नियोजन आहे?
आगामी जे धुलिवंदन, होळी, रमजान मास हा जो सण उत्सव आगामी आहे त्या अनुषंगानं विटा शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता आज रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे.
कशा पद्धतीने नियोजन आहे आणि येणाऱ्या सणांच्या पार्श्वभूमीवर काय उपाययोजना केली?
येणाऱ्या सणांच्या अनुषंगानं आम्ही आजपासूनच फिक्स पॉईंट लावलेले आहेत. आज त्या अनुषंगानं आम्ही आज कॉम्बिंग ऑपरेशन पण आयोजित केलेलं आहे रात्री आणि प्रत्येक फिक्स पॉईंट लावलेले आहेत. फिक्स पॉईंट आणि पेट्रोलिंग लावून आणि सणाच्या दिवशी योग्य तो बंदोबस्त आम्ही नियोजन केलेलं आहे.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून विटा पोलिसांच्या वतीने वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात, लोकांचं प्रबोधन केलं जातं, शाळा महाविद्यालयामध्ये आपण उपक्रम घेतलेला आहे. तसेच जे काही गैरप्रकार सुरू आहे, पानपट्टी असेल किंवा दुकान असतील, चायनीजची गाडी असतील, तिथे जाऊन तुम्ही पाहणी करताय, काय कसं नियोजन आहे?
विटा शहरामध्ये अवैध व्यवसायाच्या अनुषंगानं, नार्कोटिकच्या अनुषंगानं किंवा वाढती गुन्हेगारी, वाढती व्यसनाधीनता, महिलांवरील महिलांच्या विषयक गुन्हे याबाबत आम्ही पूर्णपणे शाळा महाविद्यालय आहेत, सामाजिक संघटना आहेत, ज्या वेगवेगळ्या सराफ संघटना आहेत त्यांच्याशी संवाद साधतोय. प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही नवीन कायद्याची माहिती, महिलांविषयक गुन्ह्याची माहिती, चोरीबाबत अवेअरनेस करतोय, स्टँडवर जातोय आणि डायल 112च्या गाडीमधून आम्ही चोरीच्या बाबतीतही अवेअरनेस करतोय. आणि त्यानंतर आम्ही नार्कोटिकच्या अनुषंगानं ज्या पानटपरे आहेत किंवा चायनीजच्या गाड्या आहेत, कुठं आम्हाला असं काही अवैध व्यवसाय किंवा अवैध गांजा, गुटखा असं काही विक्रीला आहे का याबाबत आम्ही खात्री करत आहे आणि तसं काही मिळून आल्यास आम्ही योग्य ती कारवाई करीत आहोत. अशा आम्ही बातमीदार नेमलेले आहेत, त्यांच्या मार्फत ज्या बातम्या मिळाल्या त्या अनुषंगानं आम्ही मोठ्या दोन गांजाच्या कारवाई सुद्धा केलेल्या आहेत. अशाच काही बातम्या मिळाल्यानंतर, माहिती मिळाल्यानंतर योग्य ती कारवाई करणार आहोत.
सणांच्या पार्श्वभूमीवर लोकांना काय आवाहन करायचं?
सणांच्या पार्श्वभूमीवर आम्ही लोकांना आवाहन करतो की जे आता होळीचा सण येतोय त्याबाबत नागरिकांनी पूर्णपणे दक्षता घ्यायची आहे. कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत दक्ष राहून त्यांनी आनंदाने सण साजरा करावा. होळीच्याही बाबतीत तसंच आहे की होळीच्या दिवशी हे रंगपंचमी, हो, धुलिवंदनच्या दिवशी जे रंग उडवले जातात तर त्या अनुषंगानं कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन कुठलं भांडण तंटा होणार नाही किंवा जातीवाद निर्माण होणार नाही याबाबत नागरिकांनी दक्षता घ्यावी आणि जे सण आहेत ते चांगल्या पद्धतीनं आणि आनंदात साजरे करावेत.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिले की येणारे सण हे सर्वांनी आनंदाने साजरे करावेत. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी विटा पोलीस ठाण्याच्या वतीने उपाययोजना करण्यात येत आहेत. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.